नमस्कार श्रोते हो, Soneri__Paan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत मधुमालती नवी ओळख या कथेचा भाग दुसरा. मागील भागात आपण वाचले होते मालतीताई सुशीलाच्या घरून निघाल्या होत्या. आता पुढे. मालतीताई रस्त्याच्या कडेला उभ्या होत्या. कुठे जावं, काय करावं त्यांना काही सुचत नव्हतं. गावाकडे त्यांचा मोठा भाऊ होता, पण आपल्या स्वतःच्याच मुलांना आपला एवढा त्रास होतोय तर भावाकडे जाऊन अजून परवड कशाला, म्हणून तिकडे जाण्याचा विचार त्यांनी सोडून दिला. तिथेच रस्त्याच्या कडेला एक छोटे मंदिर होते. मंदिरातील घंटा वाजली. त्या घंटेचा निनाद ऐकून मालतीताईंना जवळच्या भागातील एका मोठ्या महादेव मंदिराची आठवण झाली. आजची रात्र तिथे काढता येईल या विचाराने त्या तिथे पोहोचल्या. इकडे अंकित आणि रेवा घरी आले. अंकित चावी आणायला शेजाऱ्यांकडे गेला. आई गावाकडे गेली वाटतं, हातात बॅग होती म्हणून विचारलं. शेजारी अंकितला म्हणाले. हे ऐकून अंकित जरा गोंधळला, पण जास्त काही बोलायला नको म्हणून तो हो उत्तर देऊन निघाला. दार उघडताना घडलेला प्रकार त्याने रेवाला सांगितला. ते ऐकून रेवा म्हणाली, गेले असतील तर बरेच होईल. अगं काहीतरीच काय बोलते, कोण आहे गावाकडे, तिकडे कशाला जाईल आई? अंकित रेवाला म्हणाला. दरवाजा उघडल्याबरोबर अंकित मालतीताईंच्या रूममध्ये गेला. त्यांचे कपाट उघडले, ते रिकामे होते. अंकित मोठ्याने ओरडला, रेवा रेवा. काय झाले, का ओरडतोस? हे बघ. अरे बापरे, खरंच गेल्या की काय गावाला? ऐकलं माझं देवानं, रेवा म्हणाली. रेवा, अंकित मोठ्याने ओरडला. अशी कशी जाईल आई, कुठे गेली असेल, असा मनाशीच विचार करत अंकित हॉलमध्ये आला. तिथे मालतीताईंनी ठेवलेली चिठ्ठी त्याला दिसली. त्यांनी चिठ्ठी वाचायला सुरुवात केली. प्रिय अंकित, मी जात आहे. कुठे ते माहीत नाही, पण आता इथून पुढे मला इथे राहणे शक्य नाही. कपाटील कपाटातील माझे कपडे आणि माझ्याकडे थोडे पैसे होते ते घेऊन जात आहे. जास्त नाही, पण दोन गळ्यातले सोन्याचे दागिने कपाटातील आतल्या लॉकरमध्ये आहेत. एक रेवाला आणि एक श्वेताला घ्यायला सांग. या व्यतिरिक्त माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नाही. माझ्यामुळे रेवाला आणि तुला त्रास झाला. मला शोधायचा प्रयत्न करू नकोस, उगाचच सगळीकडे चर्चा होईल. घरातील सगळी कामं झालेली आहेत. तुला आणि अमितला खूप आशीर्वाद. सुखी रहा. तुमची आई.
हे वाचून अंकितच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. तो तसाच खाली बसला. काय रे, काय लिहिले आहे त्यात? रेवाने अंकितला विचारले. अंकितच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. ते बघून रेवाने स्वतः चिठ्ठी त्याच्याकडून ओढून घेतली आणि वाचायला सुरुवात केली. चिठ्ठी वाचतानाच तिला खूप आनंद झाला. अरे बापरे, सोन्याचा दागिना! मी बघते जाऊन. तिने ते दागिने काढून आणले. तिची अखंड बडबड चालू होती. अंकित उठला. नाही, मला पोलीस स्टेशनला गेले पाहिजे, आईला शोधले पाहिजे, असे म्हणून तो निघाला. पण दरवाजातच रेवाने त्याला अडवले. त्यांना कळतंय, पण तुला कळत नाही का? शोधू नका असं स्पष्ट लिहिले आहे त्यांनी. आणि काय सांगणार पोलिसांना तू? रेवा अंकितला म्हणाली. अंकित तिथेच थांबला. इकडे रात्रीचं मंदिर बंद करायची वेळ झाली होती. वॉचमनने मालतीताईंना जाण्यासाठी सांगितले. मला इथेच आजची रात्र राहू द्या, अशी मालतीताईंनी वॉचमनला विनंती केली. वॉचमननेही त्यांच्याकडे पाहून ती मान्य केली. दुसऱ्या दिवशी सकाळीच मालतीताई आपली बॅग आवरून बसल्या होत्या. मंदिरातील पुजारी आले. वॉचमनने त्यांना मालतीताईंची हकीकत सांगितली. ते मालतीताईंकडे गेले. ताई, तुम्हाला इथे असं राहता येणार नाही. यावर मी निघतेच आहे, असे मालतीताईंनी उत्तर दिले. त्या निघाल्या तेवढ्यात, थांबा, तुम्ही कुठे जाणार? पुजाऱ्यांनी विचारले. माहीत नाही, मालतीताईंनी उत्तर दिले. मी तुम्हाला एक पत्ता देतो, त्या पत्त्यावर जा तुम्ही, तुम्हाला मदत मिळेल, असे म्हणून पुजाऱ्याने मालतीताईंना एक चिठ्ठी लिहून दिली. मालतीताई चिठ्ठी घेऊन त्या पत्त्यावर पोहोचल्या. तिथे एक बंगला होता. त्याचे समोरचे गेट लावलेले होते. गेटच्या बाहेर नावाची पाटी होती. आपल्याकडील चिठ्ठीवरचे नाव आणि ते नाव एक आहे का हे म मालतीताईंनी वाचले. फिरुनी नवी जन्मे नवी. हो, हेच आहे ते. आतून एका वयस्कर बाईचा आवाज आला. या आत. मालतीताईंना आत येण्यासाठी त्यांनी गेट उघडले. मालतीताई आत गेल्या. तिथेच एका खुर्चीवर एक अठ्ठावीस एकोणतीस वर्षाची तरुणी लॅपटॉपवर काम करत बसलेली होती. मधुताई, ह्या बघा, ह्या उभ्या होत्या गेटच्या बाहेर, ती वयस्कर बाई तिथे बसलेल्या त्या मुलीला म्हणाली. कोण तुम्ही? काय काम आहे तुमचं? मधुने एकामागून एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. तेवढ्यात, मधुताई, मी निघते, मला उशीर होतोय, तिथे असलेली एक तरुणी म्हणाली. हो हो, मला पण निघायचंय, त्याच रूममध्ये असलेली दुसरी तरुणीही म्हणाली. तिथे आठ ते दहा मुली होत्या, सर्वच जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षापर्यंतच्या. एकच वयस्कर बाई.
हे सगळं मालतीताई उभे राहून बघत होत्या. सांगताय ना तुमचं नाव? मधूने परत विचारलं. तसं मालतीताई भानावर आल्या. माझं नाव मालती. काही काम होतं का? मधुताईने पुन्हा विचारलं. ही चिठ्ठी दिली होती मला, म्हणून आले. मधूने चिठ्ठी बघितली आणि तिच्या लक्षात आले. अच्छा, तुम्हाला राहायला घर नाही आहे, ती मालतीताईंना म्हणाली. क्रमशः इथे तरी मिळेल का मालतीताईंना आसरा? मधू कोण आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे वाचूया पुढच्या भागामध्ये. श्रोते, कसा वाटला हा भाग कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.